हिस्सा हर खुशियों का या विश्वासाने ग्राहकाच्या प्रत्येक सण सोहळ्यात गोडवा आणणाऱ्या रघुवीर स्वीट्स अँड नमकीनने या दिवाळीत एक अनोखी, शाही आणि आकर्षक मिठाई सादर केली आहे. ती म्हणजे गोल्डन फ्लॉवर. राजस्थानमधील कुशल कारागिरांनी तयार केलेल्या या मिठाईत उच्च दर्जाचे मामरा बदाम, पिसोरी पिस्ता, शुद्ध केसर आणि 24 कॅरेटच्या सोन्याचे वर्क वापरण्यात आले आहे. देवी महालक्ष्मीला अर्पण म्हणून प्रेरणा घेऊन या मिठाईला गोल्डन फ्लॉवर हे नाव देण्यात आले. ही मिठाई अमरावतीतील राजापेठ पोलीस स्टेशन जवळील रघुवीर स्वीट्स अँड नमकीन या शाखेत रुपये 21,000 प्रति किलो दराने उपलब्ध आहे. दिवाळीचा आनंद वाढविण्यासाठी रघुवीरने ग्राहकांसाठी आकर्षक गिफ्ट हॅम्पर्सची श्रेणी उपलब्ध करून दिली आहे. दिल्ली आणि मुंबई येथून मागवलेल्या खास बॉक्समध्ये सजवलेले हे गिफ्ट हॅम्पर्स रुपये 210 ते 5000 या दरात मिळतात. या हॅम्पर्सना देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून आवडीप्रमाणे त्यांना कस्टमाइज करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. यावर्षी रघुवीर स्वीट्सने सादर केलेल्या दिवाळी स्पेशल मिठाईच्या श्रेणीत अनेक नव्या आणि पारंपरिक गोड पदार्थांचा समावेश आहे, ज्यामध्ये काजू स्ट्रॉबेरी लाडू, काजू केसर लाडू, काजू ड्रायफ्रुट्स दिवा, काजू गुलाब, काजू बिस्किट, गुलाब ब्लॉसम, केसर ड्रायफ्रुट्स फ्लॉवर, अंजीर किंग, काजू मिक्स, मावा mix, special dry fruits ball, golden पिस्ता, काजू कतली, बदाम लांच, पिस्ता लांच, बटरस्कॉच लाडू, काजू पान, ड्रायफ्रुट्स लाडू, हनी ड्रायफ्रुट्स लाडू, ड्रायफ्रुट्स गुलकंद, ऑरेंज बर्फी, दूध हलवा, मलाई रोल, मावा गुजिया, बेसन लाडू, मोतीचूर लाडू, जलेबी, मिल्क केक आणि विविध बंगाली मिठाईंचा समावेश आहे. तसेच मधुमेह असलेल्या ग्राहकांसाठी खास शुगर फ्री मिठाई उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. रघुवीरच्या दिवाळी फराळामध्ये करंजी, चकली, शंकरपाळे, अनारसे, शेव, कच्चा चिवडा यांच्यासह काश्मीरी पंचरत्न, कॉर्नफ्लेक्स आणि दालमोट नमकीन अशा विविध स्वादिष्ट पदार्थांचा समावेश आहे. रघुवीर स्वीट्सच्या सर्व उत्पादनांची निर्मिती एक विशेष फूड टेक्नॉलॉजीच्या देखरेखीखाली केली जाते. उत्कृष्ट गुणवत्ता, स्वच्छता आणि आधुनिक यंत्रणाचा संगम यामुळे रघुवीरची मिठाई अमरावतीपुरती मर्यादित न राहता महाराष्ट्र, भारत आणि परदेशातही प्रसिद्ध झाली आहे. रघुवीरला अभिमान आहे की त्यांच्या बिस्कॉट फ्युजन स्वीट्सला जागतिक स्वीट्स प्रदर्शनात विशेष ओळख मिळाली आहे. रघुवीर परिवाराचा संदेश साधा पण गोड आहे. तुमचे सर्व सण रघुवीर मिठाईने साजरे करा आणि आनंदाची गोडी द्विगुणित करा. या विशेष प्रसंगी चंद्रकांत पोपट, तेजस पोपट, वसंत ठक्कर, गोपाल पोपट, सुरेश वासाणी आणि रघुवीर परिवार उपस्थित होते.
हमारे असंख्य ग्राहकों को दिवाली पर्व की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. जैसे कि रघुवीर परिवार हर वर्ष मिठाई में कुछ न कुछ, मिठाई नमकीन में कुछ न कुछ नवीनता लाता है. इस वर्ष हमने गोल्डन फ्लावर के नाम से ये मिठाई प्रस्तुत की है, जिसकी अच्छी डिमांड आ रही है. बड़े बड़े शहर से भी आ रही है, बम्बई, पूना, नागपुर से इसकी डिमांड आ रही है. और पिछली बार जो हमने जो स्वर्ण की मिठाई थी वो 14,000 रुपये किलो थी, लेकिन सोने के भाव बढ़ने से इस वर्ष 21,000 रुपये प्रति किलो यह गोल्डन फ्लावर जो मिठाई है वो बेची जा रही है. इसके अलावा हमारे शोरूम में हर प्रकार के mix box, dry fruit mix, काजू मिक्स, काजू मावा मिक्स, उसके अलावा प्रीमियम बॉक्स में जो कि ड्राई फ्रूट के बॉक्स भी है, इसमें ड्राई फ्रूट और मिठाई के बॉक्स भी प्रस्तुत है. और हर वर्ष जो वान की आइटम रहती है, जो महाराष्ट्र में प्रचलित है, करंजी, अनारसे, शंकरपाड़े, कच्चा चिवड़ा, चकली, ऐसे आइटम भी हमने बनाए हुए हैं, काफ़ी आइटम. तो एक बार ज़रूर हमारे शोरूम को विजिट करेंगे, ऐसी विनती.